उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पंचरत्न मित्र मंडळ चेंबूर तर्फे वार्षिक दिनदर्शिका 2025 चे प्रकाशन. समाजात विविध क्षेत्रात लोक कल्याणार्थ कार्यरत असलेल्या सेवाभावी संस्था आहेत. या संघटना एका विशिष्ट हेतूने कामे करीत असतात. यातील स्वयंसेवक स्वेच्छेने व निस्वार्थीपणे कोणतेही काम व मदत करण्यास तत्पर असतात. या संघटना प्रामुख्याने नैसर्गिक आपत्तींमध्ये सापडलेल्यांना अनेक प्रकारे सहाय्य करतात. अन्नधान्य, कपडे, गृहोपयोगी वस्तू, औषधे, वह्या, पुस्तके अशा विविध अंगांनी मदतही देतात. याशिवाय लोकांना मूलभूत हक्कांची जाणीव करून देणे, नागरी सुविधांबद्दल जागरूक करणे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यास सहाय्य करणे, तसेच अन्य अनेक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी सहकार्य करण्याचं काम पंचरत्न मित्रमंडळ गेली अनेक वर्ष निस्वार्थीपणे करीत आहे. समाजाचे ऋण फेडण्यासाठी सतत अनेक वर्ष कार्यरत असलेल्या RCF कर्मचारी वर्गाच्या पंचरत्न मित्रमंडळ चेंबूरतर्फे अध्यक्ष अशोक भोईर, सचिव प्रदीप गावंड, खजिनदार सचिन साळुंखे, उपाध्यक्ष रमेश पाटील, सहसचिव वैभव घरत, सल्लागार हनुमंता चव्हाण, सर्व महिला पुरुष कार्यकर्ते यांच्या प्रयत्नाने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. पंचरत्न मित्र मंडळ चेंबूर तर्फे मंडळाच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन RCFचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सन्माननीय श्री श्रीनिवास मुडगेरीकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी RCFच्या वित्त संचालक श्रीमती नजहत शेख मॅडम तसेच संचालक टेक्निकल सौ रितू गोस्वामी मॅडम उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी पंचरत्न मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री अशोक भोईर, सचिव श्री प्रदीप गावंड तसेच मंडळाचे बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. CMD साहेबांनी मंडळाच्या कार्याचे कौतुक करून पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या. सचिन साळुंखे, रमेश वामन पाटील, डॉक्टर रजनीश कुमार, वैभव घरत, प्रकाश शेजवळ, संतोष नाईक, मंदार भोपी, सुशील मिस्त्री, रुपाली नांदिवडेकर, राजश्री कदम, सचिन राखाडे यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.